बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
देगलूरातील बतकम्मा सणाचे खास आकर्षण आणि महिलांसाठी स्पर्धांचं आयोजन. नमस्कार मित्रांनो, मी स्नेहल जाधव. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूजमध्ये. आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. देगलूर शहरात तेलंगणातील परंपरेला समर्पित बतकम्मा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. माजी नगराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार यांच्या पुढाकाराने गेल्या आठ वर्षांपासून हा सण शहरात विशेष आकर्षण ठरत आहे. या वर्षीच्या बतकम्मा सणात रंगतदार स्पर्धांचं आयोजन करण्यात आले. या प्रसंगी तेलंगणाचे आमदार लक्ष्मीकांत तोटा यांनी कार्यक्रमात उपस्थित राहून स्पर्धेतील विजेत्यांना गौरविले. त्यांच्या मते देगलूरमधील बतकम्मा सण तेलंगणासाठी आदर्श ठरला आहे. स्पर्धेत संध्याराणी बादावार ग्रुपने प्रथम स्थान पटकावले, तर लिंगाबाई उनग्रतवार ग्रुप दुसऱ्या आणि ललिता बोगुलवार ग्रुप तिसऱ्या स्थानावर राहिला. उत्तेजनार्थ पारितोषिकांसाठी विनोदा नागशेट्टीवार, आऊलवार आणि इतरांचे ग्रुपही गौरवण्यात आले. महिलांसाठी आयोजित खेळ पैठणी कार्यक्रमाने सणाला वेगळेच ग्लॅमर दिले. या स्पर्धेत कोमल विष्णुकांत चामलवाड यांनी प्रथम स्थान मिळवले, तर अलका मंगरुळे आणि शुभांगी दोंतुलवार यांनी अनुक्रमे दुसरे व तिसरे स्थान पटकावले. कार्यक्रमादरम्यान वैद्यकीय क्षेत्रातील अधिकारी व कर्मचारी, स्वच्छता जागर ग्रुप सदस्य यांचा सत्कार करण्यात आला. चला हवा येऊ द्या फेम सतीश कासेवार यांनी सादर केलेली मिमिक्री प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरली. देगलूरच्या बतकम्मा सणाने परंपरा आणि आधुनिकतेचा मिलाफ साजरा केला आहे. महिलांच्या सहभागाने व स्पर्धांच्या माध्यमातून सणाला वेगळेच महत्त्व प्राप्त झाले आहे. आपल्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवा आणि अशाच बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आज आपण पाहू शकता स दुर्गा सजावट या ठिकाणी होती आणि आपण पाहू शकता दिवाळीनिमित्त चहा फराळ आणि आपण पाहू शकता बतकम्मा सजावट आणि त्याच्यानंतर या ठिकाणी महिला भगिनींसाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा होता आणि त्याच्यामध्ये पहिला पारितोषिक पटकावणारे या ठिकाणी महिला आमच्यासोबत आहेत. आणि जे या पैठणी खेळामध्ये लोकपणे प्रतिसाद मिळत होता, ज्या पद्धतीने ते स्टेजवर स्टेज पार करत होते, तशाच पद्धतीनं आज त्यांना आनंद होता.
मोगलाजी अण्णा मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांनी हे देगलूर महोत्सवाच्या स्वरूपामध्ये बतकम्मा आणि पैठणीचा हा खेळ सुरुवात केलेली आहे.
आणि आज जसे दमदार त्याचे पती परमेश्वर आहे, तशाच पद्धतीने त्यांनी ह्या ठिकाणी पैठणीचा खेळ सुद्धा दमदार करून जिंकलेला आहे.
गेल्या वर्षी माझ्या सौभाग्य ती प्रथम मानकरी ठरल्या आणि यामध्ये विशेष उल्लेख करायचा म्हणजे याच्या या अनुभवामुळं पोद्दार शाळेमध्ये
आपल्याला काय वाटते, आज आपण या पैठणीचा खेळ या ठिकाणी पारितोषिक पहिला या ठिकाणी नेमला?
खूप खूप आनंद होते आणि असं म- महिलांना
पण त्यांनी पैठणी जिंकली आणि इथून लोकांना अनेक प्रेरणा मिळत आहे.
असं फ्री भेटायसाठी जे कार्यक्रम केले जाते, याच्यामुळे अ, सरांचा वगैरे खूप thank you.
नाही, जेव्हा स्टेजवर आपण आलात त्याच्यानंतर पहिल्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत टिकून राहिलात आणि जसं जसं स्टेज तुमचं वाढत होतं तसं तसं आपल्याला काय वाटत होतं?
खूप छान. आता जसं जसं स्टेजेस वाढणार ते तसं तसं कॉन्फिडन्स वाढू लागलं की हा आपण करू शकतो आणि आपणच पैठणी घेऊन जाणार.
कॉन्फिडन्स तुम्हाला स्वतःवर वाटलं का आपल्या पती परमेश्वराला बघून वाढत होतं?
<laughs> ऑब्विसली दोन्ही पण पती परमेश्वर समोरच बसून होते, त्यांना बघून त्यांनी पण असं उत्साह देत होते.
मी जेव्हापासून हा कार्यक्रम सुरुवात झाला होता त्यावेळेसपासून मी बघत होतो, साहेब शेवटपर्यंत फार अं, सर्वांच्या शेवटी बसलेले होते. जसं जसं पैठणीचा कार्यक्रम पुढं चालला होता आणि तुमचे स्टेज जसं जसं वाढत चाललं होतं तसं तसे ते समोर येत होते.
Because त्यांना पण हॅपीनेस होती आणि बायकोवर विश्वास होता की माझी बायकोच पैठणी घेऊन येणार.
आज आपण पैठणी जिंकल्याबद्दल काय वाटतं?
अ, खूप चांगलं वाटते.
सर, आज आपली या ठिकाणी घरगृहस्थी एवढं कुटुंबात संसारात व्यस्त असताना सुद्धा त्यांनी एवढा मोठा आज पारितोषिक अ, पटकावलेला आहे, त्यांनी पैठणी या ठिकाणी अ, जिंकलेली आहे, तर आपल्याला काय वाटतं?
खूप होते, खूप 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 आनंद होत आहे. सर्वप्रथम मी जे इस का- कार्यक्रमाचे आयोजक आहेत मोगलाजी यांना शिरशेटवार यांचे धन्यवाद करतो. नंतर तिच्या सर्व मित्रमंडळाचे जे सर्व जे आयोजन केलेलं आहे, खूप चांगलं, म, स्त्रियांना पुरुषांना बसण्याची व्यवस्था केली, तसेच चहा फराळ खाण्यासाठी वगैरे उत्तम व्यवस्था केली. एवढ्या सर्व देगलूरवासियाची व्यवस्था करणे म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे आणि महिलांसाठी एक स्वतंत्र व्यासपीठ निर्माण करून महिलांना तेवढेच रोमांचित करणे, तसेच महिलांचं का घरी असतात दिवसभर, त्यासाठी थोडंसं फ्री भेटावं यासाठी खूप चांगलं त्यांनी एक एक प्लॅटफॉर्म निर्माण करून दिला त्याची. आणि माझी सौभाग्यवतीनं कालपासूनच म्हणत होती मला भाग घ्यायचा आहे आणि तिनं शेवटी तिला घेतली.
आणि आपण कर्मचारी असून सुद्धा सहभाग घेण्यासाठी त्यांना परवानगी दिला, तर इतर लोकांनी सुद्धा द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजेत. स्त्री आणि पुरुष सर्व एकच असतात. आपण ते आपलं ब बघण्याचं नजरिया पाहिजे तसं. त्यानुसार मी एकदम फ्रीली राहतो, घरी राहतो, कुठे समाजामध्ये वावरताना ड्युटीवरही असताना एकदम फ्री ऑफ माइंड वागतो. त्यात काही
ॲक्च्युली हजबंडचा हा सपोर्ट असल्यामुळेच वाईफ समोर जाऊ शकते. तर म्हणून प्रत्येक हजबंडचं असं म्हणणं आहे की आपल्या आपल्या वाईफ्सला पुढे जायला सपोर्ट करा, because आजकाल वुमन कशातही कुण्याही भाग्यामध्ये मागं नाही आहे, इक्वॅलिटी आहे सगळ्यामध्ये.
आपण या ठिकाणी पाहू शकता पैठणी जिंकल्यानंतर खूप मोठा आनंद झालेला आहे. ते म्हणतात की अशा पद्धतीचं प्रोत्साहन देणारे पती सर्वांचेच राहायला पाहिजे आणि सर्वांनाच पुढे न्यायला पाहिजे असं ते या ठिकाणी जाणूया. तर काय सांगा, कशा पद्धतीने या ठिकाणी बतकम्मा सजावट दिसली, जे पहिलं पारितोषिक द्वितीय तृतीय होतं ते कशा पद्धतीने मिळवण्यात आलं?
अ, या अ, स्पर्धेचा आज निकाल जाहीर झाला इथे आणि सगळे खूप आनंदी दिसत होते. आणि अ, विशेष म्हणजे दहा वेगवेगळ्या प्रकारचे दहा निकष होते त्या ह्याच्यासाठी, ज्याच्यामध्ये नैसर्गिक रचनेपासून ते सहभाग्यांच्या वेशभूषा असेल, त्यांची पारंपरिक अ, गाणी असतील आणि विशेष म्हणजे त्यांनी कोणत्या पद्धतीने आकर्षक आहे, कसं आहे, या वेगवेगळ्या पद्धतीने पंधरा परीक्षकांनी मिळून हा हा निकाल अ, सादर करण्यात आला होता, जो की अगदी पारदर्शक आणि गुप्त पद्धतीने ठेवलेला आणि तो आजच अगदी स्टेजवरतीच शेवटच्या क्षणीच तो जाहीर करण्यात आला.
आणि त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं प्रत्येक अ, पारितोषिकला पारितोषिक देण्याऐवजी आपण जे गुपित ठेवला होता आणि शेवटच्या वेळेस आपण ते उजागर केला, त्याच्याबद्दल.
हा, तो मुळात परीक्षकांसाठी हा अगदी कडक पद्धतीने लावलेला नियम होता, कारण अ, बरेच ओळखीतले बरेच जण होते, त्याच्यासाठी एक नंबर दिले होते प्रत्येक ग्रुपला, जेणेकरून अ, परीक्षकांनाही नेमकं ते कोणाचं आहे हे समजू नये आणि ते फक्त एका फक्त परीक्षकांच्याच मीटिंगमध्ये ते जाहीर झालं, त्या नंबरनुसार काढण्यात आलं आणि ते तेव्हाच पाकिट बंद करण्यात आलं, ज्यामुळे त्याचा घरी सुद्धा आम्ही काही
सर, एक फोटो घेत ना.